दत्ता पाटील कोकाटे यांच्या वतीने दरवर्षी अनंत चतुर्थीनिमित्त भव्य महाप्रसादाचे भाविभक्तांसाठी आयोजन केले जाते. त्या अनुषंगाने याही वर्षी दिनांक सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजपा नांदेड महानगराध्यक्ष अमरनाथ राजूरकर, संजय कोडगे, प्रवीण साले, विजय येवणकर, सचिन उमरेकर, शीतल खांडेल यांच्यासह आदींची उपस्थिती होती. या भागात अनेक भाविभक्त गणरायाचे विसर्जन करण्यासाठी येतात, त्याच्यासाठी हा महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. या महाप्रसादाचा लाभ अनेक भाविभक्तांनी घेतला.
दत्ता कोकाटे आमचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. त्यांनी ह्या आसना भागामध्ये दरवर्षी वीस ते पंचवीस क्विंटलची खिचडी करतात आणि सर्व गणेश भक्तांना वाटप करतात. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी दत्ता पाटील कोकाटे यांनी गणपती बाप्पाला निरोप देताना जेवढे गणेश भक्त येतील त्या सर्व गणेश भक्तांना खिचडीचं आयोजन केलेलं आहे आणि आज फार मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये गणेश बाप्पाचं विसर्जन होत आहे. आम्ही सुद्धा आज मुद्दामून भेट देण्याकरता दत्ता पाटील कोकाटे यांच्या ह्या उपक्रमाला भेट देण्याकरता मी स्वतः, नंतर आमचे मराठवाड्याचे संघटन मंत्री संजूभाऊ कोडगे, महापौर प्रतिनिधी विजय येवंकर, आमचे सर्व पदाधिकारी, आमचे उमरेकर, आम्ही सर्वजण आज ह्या भेट देण्याकरता आलेलो आहोत. दत्ताभाऊ कोकाटे यांच्या ह्या उपक्रमाला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा, एवढंच या प्रसंगी सांगतो.
यावर्षी अनंत चतुर्थीनिमित्त सांगवी आसना घाटावर भंडाऱ्याचे आयोजन केलेले आहे. यावर्षी भाजपामध्ये मोठी जिम्मेदारी दिली माझ्यावर उप महानगर उपाध्यक्ष आणि नांदेड उत्तर जेवढे आसना भागामध्ये घरगुती गणपती विसर्जनासाठी येतात, मोठ्या प्रमाणात भाविक येतात, त्याच्यासाठी आम्ही वीस ते पंचवीस क्विंटल तांदूळाचं आयोजन करून खिचडीचं आयोजन करून दिवसभर सकाळी साडेनऊला चालू झाला भंडारा, रात्री येईपर्यंत आगमनापर्यंत आपण भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व गणेश भक्तांना विनंती आहे या महाप्रसादाचा लाभ घ्यावा, ही नम्र विनंती.